नमस्कार, पुणेकर माझामध्ये आपले स्वागत. आज आपल्यासोबत रेड हाऊस फाउंडेशनचे शंतनूजी कुकडे आणि त्यांचे सहकारी मित्र मुनीर सय्यद आणि गाडे सर पण आपल्यासोबत आहेत. अशी व्यक्ती आहे की ज्यांनी सामाजिक क्षेत्रामध्ये आपलं आयुष्य वाहून घेतलेलं आहे. आज त्यांनी जेव्हापासून त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी काम केलेले आहे, त्यांच्या कार्याचा काय अनुभव आहे आणि ते कशा पद्धतीने या सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतात हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. सर, आज आपण आपला थोडक्यात परिचय द्या सर.
माझं नाव शंतनू कुकडे आहे. माझं शिक्षण वगैरे सेंट विन्सेंट शाळामध्ये झालं आणि junior college S M Choksi junior कॉलेजमध्ये सायन्स ह्या स्ट्रीममध्ये माझं ज्युनियर कॉलेज झालं. त्याच्यानंतर मी ऑडिओ इलेक्ट्रॉनिक्स केलेलं आहे, सर्टिफिकेट कोर्स, आणि मग मी नोकरी घेतली आणि सर्व्हिस सुरू केली.
Sir, red house social फाउंड फाउंडेशनच्या माध्यमातून आज आपण जे काम करताय तर याचा वारसा आपल्याला कुठून मिळाला आणि कसा मिळाला?
जेव्हा आम्ही लहान होतो, माझे वडील सुपरिटेंडंट होते एका हॉस्पिटलमध्ये, रुरल एरियामध्ये, पुणतांबा, अहमदनगर जिल्ह्यामध्ये. आणि तिथं कंडिशन्स आयडियल नव्हते, खूप काय काय चॅलेंजेस होते, प्रॉब्लेम्स होते. आणि हे सगळं लक्षात ठेवून माझे वडील त्यांनी एक्सपिरियन्स घेतला आणि जे काय त्यांच्या सर्व्हिसमध्ये पस्तीस वर्षाच्या सर्व्हिसमध्ये काय काय अनुभव त्यांनी घेतले, त्यांनी मला शेअर करून मला ट्रेनिंग दिली. आमचे चार आत्या होते, त्यांनी पण वेगवेगळ्या संस्थांमध्ये ट्रस्टीज किंवा कमिटीवर त्यांनी काम केलं, जबाबदारी घेऊन सक्सेसफुली. आणि ते पण मी बघून मी बरंच काय काय शिकलो त्यांच्याकडून. आणि हेच कल्चर आमच्या फॅमिलीमध्ये आहे, समाजसेवा. आणि ते मेडिकल असो किंवा सोशल असो किंवा एज्युकेशन असो किंवा पब्लिक लाईफ असो, हे सगळ्या क्षेत्रामध्ये मला खूप अनुभव आणि मला एन्करेजमेंट मिळालं.
आपली जी रेड हाऊस जी संस्था आहे, रेड हाऊस फाउंडेशन, कशा पद्धतीने काम करते आणि आतापर्यंत आपण काय काय कामं केलेले आहेत?
की सेवा सेवा आम्ही करतो जे गरजवंत आहे, जिथं शहरमध्ये खेडेपाड्यामध्ये जिथं आम्ही गरज बघतो तिथं आम्ही पहिले पोचतो. आणि जे काय असेल, जे काय पुरावा करावा लाग तो आम्हाला रेड हाऊस फाउंडेशनतर्फे आम्ही करतो. ते लेडीज असो किंवा जेंट्स असो, लहान मुलं, वृद्ध लोक, अनाथ मुलं, जे काय सोसायटीमध्ये जे गरज आहे, स्कूल्समध्ये काही आदिवासी स्कूल्समध्ये मुलांना फीज देता येत नाही, तर तिथं आम्ही गरज भागवतो. तर जिथं जिथं गरज आहे आम्ही तिथं मदत करतो रेड हाऊस फाउंडेशनद्वारे.
तर नक्कीच आज आपली पुणे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पुणे शहर उपाध्यक्षपदी जी निवड झालेली आहे, तर राजकारणाकडे आपलं कसं टर्न घेतलं सर आपण?
चार महिनेपूर्वी माझं कॉन्टॅक्ट आलं मिस्टर मुनीर साहेब मिर्झाबरोबर. ते कॅन्टोन्मेंटचे अध्यक्ष आहे एन सी पीचे, राष्ट्रवादी काँग्रेसचे, आणि ते खूप डायनॅमिक आहे. रेड हाऊस फाउंडेशन आणि राष्ट्रवादी आम्ही टीम बनवले, पार्टनरशिप केली, तर आपण बरंच काय काय करू शकतो. Red house foundation N G O आहे, राष्ट्रवादी पार्टी पॉलिटिकल आहे. जेव्हा आम्ही खेडेपाड्यामध्ये जायचो, आम्हाला बरंच काय काय प्रॉब्लेम आले समोर, तेव्हा आम्हाला गरज लागली पॉलिटिकल सपोर्टची. तेव्हा चार महिने अगोदर आम्ही रेड हाऊस फाउंडेशननी मीटिंग घेऊन निर्णय घेतला की आम्ही राष्ट्रवादी पार्टीच्या छत्रीखाली आम्ही गरीब लोकांना आणि समाजमध्ये जे काय मार्जिनलाइज्ड लोक आहेत, रस्त्यावरती जे आहे, कारण आम्ही ब्लँकेट पण देतो ज्यांना घर नाही आहे, जे रस्त्यावरती आहे, पर्सनल हायजीनचे किट्स त्यांच्यासाठी आहे, यांच्याकडे टॉयलेट बाथरूम वगैरे काय सुविधा नाही आहे, हे त्यांच्यासाठी आम्ही डिझाईन केलेलं आहे. तर पॉलिटिकल सपोर्ट हे खूप गरजेचं आहे एन जी ओसाठी, आणि हे पार्टनरशिप म्हणजे विन विन सिच्युएशन आहे.
रेड हाऊस सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये आपण कोणकोणत्या ठिकाणी काम करता आणि कशा पद्धतीने काम करता?
आता माझे काय प्रॉपर्टीज आहे पानशेतमध्ये, भोरमध्ये, मुरुड जंजिरामध्ये, मळवलीमध्ये, तर ह्या सगळ्या प्रॉपर्टीज आम्ही एन जी ओच्या कामासाठी आम्ही वापरतो. हे आमचे बेस आहे. आणि लोकली आमचे लोक आहेत तिथं त्या एरियामध्ये, काय काय सरपंच पण आमच्याबरोबर काम करतात, तर आम्हाला खूप इझी वाटतं त्या एरियाजमध्ये. काय काय एरियाजमध्ये जे पोलीस पाटील आहे ते आमच्या कार्यक्रमाला सपोर्ट करतात. आणि एन सी पी एक खूप मोठा प्लॅटफॉर्म आहे महाराष्ट्रामध्ये आणि ते प्लॅटफॉर्म आम्ही कधी पण वापरू शकतो, कारण अजितदादांनी आम्हाला पूर्ण परवानगी दिलेली आहे. पुण्यात दीपक भाऊ मानकर साहेब आहे, त्यांचं योगदान, पाठिंबा खूप मौल्यवान आहे.
सर, आपण रेड हाऊस फाउंडेशनच्या माध्यमातून आज आपण काम करता, तर काम करत असताना आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आता आज आपण कनेक्ट झालेले आहेत, दोन्ही मिळून आपण आज काम करताय. तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि रेड हाऊस फाउंडेशन कशा पद्धतीने पुढं आज आपण ह्या क्षेत्रामध्ये तर काम करता सोशलमध्ये, पण दोन्ही मिळून एकत्र जर आले त्यानंतर आपण अजून कशा पद्धतीने काम करू शकता?
एन सी पी, राष्ट्रवादी काँग्रेस ह्यांची जी लीडरशिप आहे खूप डायनॅमिक आहे, ते सेक्युलर आहे आणि ते प्रोग्रेसिव्ह आहे. हे ह्या सगळ्या गोष्टी ध्यानात ठेवून आम्ही निर्णय घेतला की आम्हाला अशी पार्टी पाहिजे जे लोकांच्या हित घेऊन पुढे जाते, आपल्या पार्टीचं हित बघत नाही. कारण जर लोक कमवले एन सी पीने, रेड हाऊस फाउंडेशनने, तर पुढं आमचं काम खूप सोपं होऊन जातं.
आमचे कुकडे साहेबला लवकरच राजीव गांधी अवॉर्ड भेटणार आहे. दीपक निनारे तिची काही संस्था आहे, तिने म्हणलं आमचे कुकडे साहेब आम्हाला यांना अवॉर्ड द्यायचा आहे. दुसरा आमचे दीपक मानकर साहेब आहे, आमचे जे अध्यक्ष आहे, त्यांनी मी रेकमेंड केला आहे, ख्रिश्चन समाजचा पहिला आहे, यांना कुठेतरी मोठी आपली महाराष्ट्राची बॉडी देणार आहे आम्ही, ते कमिटीवर काम करायचं आहे. आणि दीपक भाऊचा स्वतःचा इतके खुश झाले की कोणतरी बाहेर पडतोय, काम करतोय आणि सगळं आम्ही जे कामं करतोय दीपक मानकर आमचे अध्यक्ष आहे, त्यांच्या मार्गदर्शन करून आम्ही करताय. आम्ही आहे, संदीप भाऊ आहे, आम्ही सगळे टीम आहे पूर्ण राष्ट्रवादी कॅन्टोन्मेंटमध्ये काम करायला आणि मार्गदर्शन करणारे कुकडे साहेब आहे. आम्हाला काय अडचण आली की साहेबाला बोलतात.
सर, आज आपण काय आवाहन करू इच्छिता, काय बोलाल आजच्या प्रसंगी आपण?
आता red house foundation N G O आहे, सोशल सर्व्हिस आहे, पण आम्ही कॉर्पोरेट स्टाईलमध्ये आम्ही ऑपरेट करतो. कम्युनिकेशन, टेक्नॉलॉजी सगळं वापरतो आम्ही आणि आमचं कॅल्क्युलेशन्स आहे, आमचं रिसर्च आहे. एक मी तुम्हाला टिप्पणी देतो सगळे एन जी ओसाठी ऑल ओव्हर इंडिया.
तुमचे जे ऑपरेशनल आणि ॲडमिनिस्ट्रेटिव्ह एक्सपेन्सेस आहे, तुम्ही चार टक्केच्या वर जाऊ देऊ नका प्लीज. हे आहे तुमचे रेसिपी सक्सेससाठी. जर ह्या गोष्टी तुम्ही कंट्रोल केले, चार टक्केच्या खाली तुमचा N G O world class N G O होणारच आहे, जसं रेड हाऊस फाउंडेशन आहे.
रेड हाऊस फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष शंतनूजी कुकडे आ यांनी आज आपला प्रवास आपल्याबरोबर सांगितलेला आहे. तसेच त्यांचे मित्र जे आहेत मुनीरजी सय्यद आणि संदीप गाडे सर आहेत. तर रेड हाऊस फाउंडेशनला पुणेकर माझा या चॅनलकडनं त्यांच्या कार्यास हार्दिक शुभेच्छा. कॅमेरामॅन यशवंत, मी संतोष शिंदे, पुणेकर maza news.